सत्संगतजी प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. आम्ही कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून नेहमी एक प्रमाण ऐकतो, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. तुम्ही आम्ही करतो तो उपकार असतो. तुम्ही एखाद्याला घर बांधून दिलं, उपकार झाला. तुम्ही एखाद्याला गाडी घेऊन दिली, उपकार झाला. तुम्ही एखाद्याला पैशा अडक्याची मदत केली, उपकार झाला. तुम्ही एखाद्याला नोकरीसुद्धा लावली, तो सुद्धा उपकारच झाला. परोपकार केवळ संतच करू शकतात या पूर्ण विश्वामध्ये. म्हणून म्हटले जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. परोपकार या शब्दाचा अर्थच असा की पर अधिक उप अधिक कार बरोबर परोपकार. पर म्हणजे परमात्मा, उप म्हणजे जवळ आणि कार म्हणजे करणे. परमात्म्याला जवळ करण्याचं महान कार्य विश्वामध्ये केवळ संतच करू शकतात. म्हणून म्हटलंय संत हे आनंदाचे स्थळ, संत हे सुखची केवळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत. मग हरीला तुम्हाला आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं प्राप्त करायचं असेल तर शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, हरिप्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय, तेने साधती साधने तुटती भवाची बंधने, तुटती भवाची बंधने, तुटती भवाची बंधने. म्हणून वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली सुद्धा समजावतात, संतांच्या संगती मनोमार्ग गती अकळावा श्रीपती येणे पंते. तुम्ही कुठेही जा, कसंही जा, परंतु संतांच्या संगतीत जा, तरच तुम्हाला हा श्रीपती म्हणजे परमात्मा ईश्वर समजला जाईल, अकळला जाईल. म्हणून एक वाक्य लक्षात ठेवा, तलवार की कीमत धार से होती है और संतों की कीमत व्यवहार से होती है. म्हणून जाता जाता एवढंच म्हणेन की आज तोच अवतार जड जीवांना उद्धार करण्यासाठी घेतलेला जो अवतार आहे तोच अवतार संत निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा सुदीक्षा माताजी आहेत. त्यांना खरं तर या श्रद्धेचा नमस्कार करा आणि आपल्या जीवनाचं कल्याण करा, आपल्या जीवनाचा उद्धार करा.
आणि म्हणून जाता जाता एवढंच म्हणेन की तुम्ही आल्यानंतर या गोष्टीची खात्री मात्र मी देतो की तुम्हीच जगाला सांगाल, याची देही याची डोळा पाहिल आम्ही मुक्तीचा सोहळा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.